एक रॅट रेस आहे आणि तुम्ही त्यातून कधीच बाहेर निघू शकणार नाही. हे काय असेल? The Magic of Thinking Big. तर ही बुक मी 2000, I think 2022ला घेतली होती ही मी बुक. तर मला तेव्हा तेव्हा इव्हन इंग्लिश पण येत नव्हती. तर मी ही बुक घेतली आणि ह्याच्यामध्ये इंग्लिश आहे, ही तुम्हाला दिसत असेल, ही पूर्ण बुक इंग्लिशमध्ये आहे. तर मी ही बुक का घेतली? तेव्हा मला इतकी इंग्लिश येत नव्हती, पण मी ही बुक त्यामुळे घेतली की माझं एक कम्फर्ट झोन होतं की मला फक्त हिंदी आणि मराठी बुक्स वाचता येत होत्या आणि मला ही बुक वाचायची होती. मी या बुकबद्दल खूप ऐकलं होतं, तर मी बघितली आणि ऑनलाईन ॲक्च्युअली बुक घेतलेली. तर एक माझ्यासाठी तयार झालं की जग, नवीन जग खुललं ही बुक घेतल्यापासून. मला इंग्लिशमधले बुक पुन्हा आवडायला लागले. मी अजून एक बुक घेतली, मग तिचं नाव होतं, मी ह्यानंतर बुक घेतली, तिचं नाव थिंक अँड ग्रो रिच होतं. तर अशा मी बुक्स घेतले. तर एक माझा फायदा झाला की ह्यापासून की मला माझ्यासाठी नवीन रस्ते खुलले. तर तुम्ही पण तसं करू शकता, तुमचे कम्फर्ट झोन सोडू शकता, तर तुम्हाला बाहेरचं जग काय आहे ते पण माहीत होईल. कॉम्पिटिशन इतकं जास्त झालं आहे, तुम्हाला वाटतं की यार मी करायला लागलो, पण कसं वाटतं तुम्हाला की माझ्या साईडला खूप कॉम्पिटिशन आहे. हा, खूप कॉम्पिटिशन आहे, एज्युकेशनमध्ये कॉम्पिटिशन आहे, सगळीकडे कॉम्पिटिशन आहे. पण एज्युकेशनमधलं कॉम्पिटिशन असं आहे की हे एक रॅट रेस आहे आणि तुम्ही त्यातून कधीच बाहेर निघू शकणार नाही. पण तुम्हाला सांगायचं झालं तर रॅट रेस काय आहे ते समजून घेणं खूप पहिल्यांदा महत्त्वाचं आहे. तुम्ही रॅट रेस अशी समजू शकता की खूप सारे उंदीर आहेत समजा, आणि ते एक रेसमध्ये चालतात आणि ती रेस त्यांना माहीत नाही की ती रेस का जगतात, त्याचं काही एंड नाही, त्यांना माहीत पण नाही की ती रेस जिंकल्यावर त्यांना काय भेटणार आहे. नुसती ती रेस जिंकायचे त्यांचे प्रयत्न आहेत आणि खूप सारे आहेत ते, मतलब म्हणजे सांगायचं झालं तर खूप जास्त उंदीर आहेत आणि ते एक रेसमध्ये आहेत. तर त्यापैकी तुम्ही पण एक आहात आणि तुम्ही पण त्या रेसमध्ये हिस्सा आहेत. आणि ते तुम्हाला हे रॅट रेस हा कन्सेप्ट कुठून आलाय? रिच डॅड पुअर डॅडचे ऑथर आहेत रॉबर्ट टी कियोसाकी. ह्यांच्या बुक्समध्ये कुठेतरी वाचला होता मी हा कन्सेप्ट की रॅट रेस हा विषय आहे. तर तुम्ही रॅट रेसमध्ये फसतात, तुम्ही विनाकारणच्या कॉम्पिटिशनमध्ये फसतात, जिथं तुम्ही नसायला पाहिजे तिथं पण तुम्ही कम्पीट करतात, कारण की तुम्हाला वाटतं की मी कॉम्पिटिशनमध्ये आहे आणि जर मी या कॉम्पिटिशनच्या बाहेर निघलो तर तुम्हाला वाटेल की that's the end, जर या कॉम्पिटिशनच्या बाहेर निघल्यावर संपलं. आणि तुम्ही ही भीती हमेशा तुमच्यासोबत राहते की कसं नवीन सुरू करावं, कसं काय करावं, कारण की इतकं मोठं जास्त कॉम्पिटिशन आहे. तर एज्युकेशन सिस्टमना तुम्हाला विनाकारणच्या कॉम्पिटिशनमध्ये टाकायला लागले, तुम्ही हे समजून घ्या. मग मला हे सांगायचं की ह्या कॉम्पिटिशनमध्ये फसू नका. जर तुम्हाला वाटत असलं की मी दुसरं काय करू शकतो तर प्लीज करा ते, I encourage you, ते करा. जर तुम्ही ते करता तर तुम्हाला डेफिनेटली फायदा होईल, कारण की तुम्ही त्यासोबत सोबत तुम्ही विनाकारणच्या कॉम्पिटिशनपासून वाचता.
तुम्ही ना शिकायचं बंद करू शकता जेव्हा तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन किंवा तुमची हायर स्टडीज होतील तेव्हा तुम्ही शिकायचं बंद करता, कारण की तुम्हाला वाटेल की स्टडीज तर संपल्या, आता मला मार्केटमध्ये जायचे आणि जॉब बघायच्यात आणि किंवा बिझनेस बघायचे आणि ते करायचे. पण थिंग is की खरंच तुमचं शिकायचं संपलेलं असतं का तेव्हा? माझ्या मते तर नसतं, कारण की तिथून पुढं पण तुम्हाला खूप काही शिकायचं असतं. पण तुम्ही जेव्हा एज्युकेशन सिस्टममध्ये असतात तर तुम्हाला वाटतं की आता इथून पुढं तर संपलंय, पण हे संपलेलं नसतं, हे लक्षात घ्या. तुम्हाला नंतर पण खूप मोठ्या गोष्टी, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायला भेटणार असतात. पण तुम्ही जर त्याच्या संग स्टक राहिले तर तुम्हाला हे माहीत होणार नाही कधीच की नंतर काय शिकायचं आहे. एक्झाम्पलसाठी तुम्हाला ग्रुपमध्येच काम करणं धरा की तुम्हाला ग्रुपमध्ये काम करणं काय असतं ते पण माहीत होणार नाही जर तुम्ही, म्हणून ती एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही ते पण शिकणार नाहीत जर तुम्ही एज्युकेशन सिस्टमसोबत राहिलात. आणि ग्रुपमध्ये काम करणं आजकाल खूप इम्पॉर्टंट आहे. मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट जी एज्युकेशन सिस्टम तुम्हाला कधीच सांगत नाही आणि ती म्हणजे मला खूप लवकर रिअलाईज झाली, ती म्हणजे पैशाच्या बारेमध्ये तुम्हाला कधीच इन्फॉर्मेशन भेटतच नाही त्याच्यामध्ये. जर भेटत असली तर चांगलीच गोष्ट आहे, पण मला तर वाटतही नाही भेटत. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत होत्या आणि की पैसे कसे कमवायचे, कसं काय करायचं, सगळं माहीत होणार आणि तुम्हाला एक मनी मेकिंग मशीन पण म्हणू शकतं ते. पण थिंग is की तुम्हाला ती मनी कसे यूज करायचे, कसे सेव्ह करायचे, कसे इन्व्हेस्ट करायचे, कसं मल्टिप्लाय करायचं, कसं कंपाऊंडिंग कशी मनी पैशासंग होते, SIP काय असते, म्युच्युअल फंड्स काय असतात, शेअर मार्केट काय असतं, 10x returns काय असतात, ते तुम्हाला कधीच पैसे च्या बारेमध्ये एज्युकेशन सिस्टममध्ये सांगतच नाही कोणी, कारण की तिथं नसतं ते एन्व्हायरमेंट. आणि जेव्हा तुम्ही जॉब मार्केटमध्ये जाता, जेव्हा तुम्ही बिझनेसमध्ये जाता, तुम्हाला हे माहीत होतं की पैशाच्या बारेमध्ये माहीत असणं पण किती इम्पॉर्टंट आहे आणि ते तुम्हाला माहीत नसतं, सांगितलेलं नसतं एज्युकेशनमध्ये. तर ते पण खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला माहीत पाहिजे की ते पण तुम्हाला कधी एज्युकेशन सांगत नाही. आणि जर तुम्हाला ह्या वर्ल्डमध्ये सर्वाईव्ह करायचं असलं तर पैशाच्या बारेमध्ये, मनीच्या बारेमध्ये एक एक लेसन माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला माहीत नसलं तर तुम्ही मे बी गरीबच राहत हमेशा. तर तुम्ही त्यासाठी चांगले चांगले बुक्स आहेत ते वाचू शकतात. तर मी एक बुक तुम्हाला रिकमेंड करीन, ती म्हणजे रिच डॅड पुअर डॅड. ही अशी बुक आहे, माझी फेवरेट बुक आहे ती, रॉबर्ट टी कियोसाकी यांनीच लिहिलेली. पण तुम्हाला ह्या बुकमध्ये जसं सांगितलं, जसं पहिली दुसरीच्या लेकरांना सुद्धा माहीत होते असे एक्सप्लेन करून सांगितलेले, ॲसेट्स काय असतात, लॅबिलिटीज काय असतात, पुन्हा इन्व्हेस्टमेंट काय असती, चांगल्या पैशांसंग आपण गोष्टी काय करू शकतो, आपल्या पैशांना चांगल्या वेमध्ये कसं मॅनेज करू शकतो, ते फक्त आणि फक्त ती बुक सांगू शकते. तुम्ही त्या बुकला डेफिनेटली वाचायला पाहिजे, रिच डॅड पुअर डॅडला. मी 2019मध्ये ती बुक रीड केली असेल आणि मला इतकी ती आवडली की त्या बुकपासूनच माझी सुरुवात झाली असेल. मी एक समरी बघता बघता यूट्यूबवरती खूप बुक्सचे समरी वाचत असतो, बघत असतो. तर मला ती बुक इतकी आवडली की मी ती बुक कुणाकडं तरी घेतली वाटतं आणि मग मी वाचली. ती 2020मध्ये घेतली असेल मी आणि मग ती वाचली, खूप फास्ट वाचली. मला 15 दिवसामध्ये ती बुक संपली. मी इवन रोज 20 ते 25 पेजेस त्याची रीड करायचो आणि मला त्यानंतर इतका फायदा झाला. माझी I opening book ती ठरली चांगली. तर ती बुक तुम्ही वाचू शकता, रिच डॅड पुअर डॅड ही बुक. तर ह्या होत्या काही गोष्टी जे तुम्हाला एज्युकेशन सिस्टम सांगत नाही, पण मी कशाला मी सांगतो. तर माझ्याकडं खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या मी या चॅनल थ्रू शेअर करणार आहे, कारण की हे चॅनलचा गोलच हा आहे की मला स्वतःला इम्प्रूव्ह व्हायचं आहे आणि त्यासोबत सोबत तुम्हाला पण इम्प्रूव्ह करायचं आहे. तर तुम्हाला माझी ही थोडी स्टेप आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा की काय मी इम्प्रूव्ह करायला पाहिजे किंवा काय मी गोष्टी सांगितल्या ते तुम्हाला आवडल्या का. आणि जर चांगलंच आवडलं असेल तर लाईक करा आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर शेअर करा. मी वीकमध्ये दोनदा हे व्हिडिओ अपलोड करत जाईल असे, कारण की मला लाईफच्या बारेमध्ये, बुक्सच्या बारेमध्ये आणि असे काही जर कन्सेप्ट असले त्यांच्या बारेमध्ये शेअर करायला खूप एन्जॉय करतो मी ह्याला. तर तुम्हाला बोलेन मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओसाठी बाय, कारण की आता वाजलेले आहेत 10 वाजून 52 मिनिट, हा 10 वाजून 52 मिनिट झालेले आहेत. तर 11 वाजलेत म्हणजे झोपायचा टाईम झालेला माझा पण. तेव्हासाठी गुड नाईट.